नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला बैलपोळ्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि कथासुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावणी अमावस्या अर्थातच पोळा हा सण शेतकरी मोठ्या उत्साहात साजरा करतात. कोकणात हा सण आषाढात तर देशात काही ठिकाणी हा सण भाद्रपद अमावस्येलाही साजरा करतात. या सणाला बेंदूर असेही नाव आहे. या दिवशी शेतकरी सकाळीच आपल्या बैलांना तेल लावतो, त्याला स्वच्छ आंघोळ घालतो, त्याच्या शिंगाला रंग लावतो, बेगड लावून ते सुशोभित करतो. अंगावरही विविध प्रकारची नक्षी किंवा आकृत्या काढतो, अंगावर जूर घालतो, शिंगांना बाशिंगे बांधतो, गळ्यात घुंगर माळा घालतो, पायातही माळा घालतो. त्यांना सजवून झाले की मग त्यांची पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतात. संध्याकाळी वाजंत्री लावून त्यांची मिरवणूक काढतात. त्यांना देवदर्शनाला घेऊन जातात. इतर लोकही या दिवशी मातीचे बैल करून त्याची पूजा करतात, त्यांना नैवेद्य दाखवतात. अशा तऱ्हेने हा सण बैलाच्या पूजेचा, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. आजही शेतकऱ्यांच्या जीवनात बैलाचे स्थान फार मोठे आहे. शेतीसाठी यंत्रणा वापर आजकाल बराच होत असला तरी सामान्य गरीब शेतकऱ्याला ते परवडत नाही. त्यांचे जीवन बैलावरच अवलंबून असते. शेतीच्या सर्वच कामात शेतकऱ्याला त्यांची मदत होते. त्यामुळे त्याला आपले दैवत मानून वर्षातून एकदा त्याला विश्रांती देणे, त्याची पूजा करणे, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हे अगदी योग्य आहे. त्यामुळेच अतिप्राचीन काळापासून बैलाच्या उपासनेची प्रथा अलीकडे दिसून येते. मोहनजोदडो संस्कृती कितीतरी प्राचीन आहे. तेथील उत्खननात बैलाची चित्रे सापडली आहेत. शंकराचे वाहन नंदी आहे. यावरून प्राचीन काळापासून आपण बैलाला मान देतो, त्यांना पूजनीय मानतो असे म्हणता येईल. आपल्या देशात खिल्लारी, डांगी अशा बैलाच्या जाती आहेत. त्यांची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. बैलपोळ्याच्या निमित्ताने आपण कृषी जीवनातील अशी विविध माहिती मिळवली पाहिजे. खेड्यात शेतकऱ्यांच्या घरी जाऊन तो सण प्रत्यक्ष अनुभवता आला तर तो प्रत्यक्ष आनंद आपल्यालाही उपभोगता येईल. आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे. इथली बहुतांश जनता खेड्यात राहते. शेती हा सण त्यांचा मुख्य व्यवसाय. इथले जीवन शेतीवरच अवलंबून आहे. या शेतीकामात शेतकऱ्याला बैलाची साथ संगत लाभत असून बैलच शेतकऱ्यांचे सोबती आहेत. या बैलाच्या मदतीने शेतकरी भर तळपत्या उन्हात शेताला पाळ्या घालून ठेवतो. नांगरणी वाखरणीची कामे तो आटोपतो. एवढ्यात जून महिना उजळतो. मृग नक्षत्राला सुरुवात होते. हळूहळू पावसाला सुरुवात होते. त्याचबरोबर ग्रामदैवताच्या नावाने चांग भले करून त्यांचा मानसन्मान करून कुणबी दादा तिफणी उचलतो व पेरणी सुरू होते.
पावसाची झड सुरू होते व बैलांना आपोआप विसावा मिळतो. मग शेतकरी राजा आपल्या देवाचा सण साजरा करतो, त्याला पोळा म्हणून. त्याच्याविषयी एक कथासुद्धा सांगितली आहे, ती कथा मी तुम्हाला सांगते. एकदा काय झाले, कैलास पर्वतावर शंकर पार्वती सारीपाट खेळत होते. शेवटी पार्वतीने डाव जिंकला, पण शंकरदेव म्हणाले, डाव मी जिंकला. दोघात वाद सुरू झाला. त्याला साक्षी होता नंदी. जवळच उन्हात असलेल्या नंदीला पार्वतीने विचारले, काय रे, डाव कोणी जिंकला? त्यावेळी नंदीने शंकराचीच बाजू उचलून धरली. झाले. पार्वती एकदम रागावली. तिने नंदीला शाप दिला, मृत्यूलोकी तुझ्या मानेवर जू बसेल, तुला जन्मभर कष्ट होतील. शापवाणी ऐकून नंदीला आपली चूक उमगली. त्याने पार्वती मातेचे पाय धरले व उशाप मागितला. तेव्हा पार्वतीला नंदीची दया आली. तिने उशाप दिला. शेतकरी वर्षातून एकदा देव मानून तुझी पूजा करतील, या दिवशी तुझ्या मानेवर जू ठेवणार नाहीत. तेव्हापासून शेतकरी हा पोळा सण साजरा करतात, अशी कथा आहे. शेतकरी अन्नधान्य पिकवतो, त्यावर मानव जगतो, म्हणून त्याला जगाचा पोशिंदा ब्राह्मण, अन्नदाता किंवा शेतकरी राजा म्हणतात. हे धान्य ज्याच्या जीवावर तो पिकवतो तो बैल म्हणजे त्याचे देव आहेत. बैलपोळा हा सणाच्या शेतकऱ्यांच्या जीवनात फार महत्त्वाचा आहे. वर्षभर आपल्या साथ संगतीने रात्रंदिवस मातीत कबाड कष्ट करणाऱ्या मुख्या प्राण्याचे, बैलाचे सर्व सोपस्कार करायचे, सोहळे पुरवायचे. ज्या पाठीवर अनेकदा चापकाने फटकारे दिलेले असतात त्यावर आज मायेने हात फिरवायचा, असा हा सण. तसेच श्रावणवद्य अमावस्येला दर्भगृहिणी अमावस्याही म्हणतात. या दिवशी दर्भ उपटून आणण्याचे असते. हरितने हिमाद्रीमध्ये म्हटले आहे, या दिवशी आणलेले दर्भ निसत्व होत नाहीत, म्हणून ज्या दिवशी उपयोगात आणायचे असेल त्या दिवशी आणू शकतो. या दिवशी पिठोरी व्रत करतात. हे व्रत खानदेश व मध्य प्रदेशात पोळा नावाने प्रसिद्ध आहे. स्त्रीला सौभाग्य देणारी तशीच पुत्र पौत्रवती बनवणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून ओळखली जाते. एका स्त्रीचा पुत्र मृत जन्माला होता, म्हणून वनात जाऊन तिने योगिनींना प्रसन्न करून पुत्र जिवंत व्हावा अशी प्रार्थना केली. तिची प्रार्थना फळाला आली आणि योगिनीच्या आशीर्वादाने तिचा पुत्र जिवंत झाला, अशी भविष्य पुराणात कथा आहे. आई ही केवळ बालकाची नाही तर त्याच्या संस्काराची देखील जननी आहे. आपल्या संस्कृतीने मातेचा फारच मोठा गौरव केलेला आहे. मातृदेवो भव असे म्हणून तिला आद्यपूजनाचे स्थान दिलेले आहे. जे हात पाळण्यात हलवतात ते हात जगावर शासन करतात. जिच्या हातात पाळण्याची दोरी ती जगा उद्धरी, ही म्हण मातृ महिम्याचे गुणगान करते. माता ही प्रेमाची अतुलनीय मूर्ती आहे. स्वतः ओल्या जागेत झोपून मुलाला कोरड्या जागेत झोपवणाऱ्या आईच्या वात्सल्याची जगात उपमा मिळणे कठीण आहे.
म्हणजे सतत वाहणारा प्रेमाचा झरा. अशा रीतीने आईमध्ये भगवान पाहायचे सांस्कृतिक दृष्टीने प्रयत्न सुरू करून भगवंतातच आई निरखण्याची आध्यात्मिक दृष्टी देणारा हा सण. मातृदिनाचा उत्सव म्हणजे पोळा आपण खऱ्या समजुतीने समाजात पुन्हा जिवंत केला. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. आपल्या सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा.